व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी आहे काय? पण मामा कुठून आणले, म्हणजे भाडं किती गेले हिला आणायला?
भाडं 1,500 रुपये गेले. एक गाईला.
बरं, आणि जर नाही विकली तर माघार न्यायला लागली मग परत 1,500 भाडं.
हा माग
मग मामा कसं परवडायचं ही?
आणले आणलीच की आता काय करता,
हा, कसा आहे आजचा बाजार? घेणार शेट चांगला का विकणारला?
घेणारच चांगला आहे.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, सांगोला बाजार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भरलेला आहे आज. तर आपण या ठिकाणी आता शेतकऱ्याच्या गायी असतील, व्यापाऱ्याच्या गायी असतील, तशाच पद्धतीनं पार्ट्या गायी, पहिलारू गायी त्या ठिकाणी असतील तर त्यांची त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या त्या ठिकाणी सर्व सांगोला बाजारातील माहिती आपल्याला घर बसल्या मिळून जाईल. तर आपण आपला जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट शेतकरी असतील, व्यापारी असतील यांच्यापर्यंत जाऊन सर्व माहिती घेणार आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण शेतकऱ्यांच्या मुलाखती असतील किंवा गोट्यावरील अडचणी किंवा गोटा कशा पद्धतीने करावा संपूर्ण यशोगाथा आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत पाठवत असतो. तर मित्रांनो, आपण जाऊ शेतकऱ्यापर्यंत. दादा नमस्कार. दादा तुमच्याकडले आहे गाई?
बोला. होय.
काय सांगता किंमत?
त्याचं 50,000.
50,000. पार्टी गाय आहे?
पार्टी काय.
तर मित्रांनो बघू शकताय, बरेच शेतकरी मित्र म्हणत असतात की पार्ट्या गायींचे व्हिडिओ तयार करा, त्यांच्यासाठी आपण पार्ट्या गायी त्या ठिकाणी कव्हर करत आहोत. किती दूध देते मामा ही?
हे 10 लिटर.
10 लिटर, 5-5 लिटर एका टायमाला.
5-5. हां
बरं, काय माझ्यावर वगैरे आलती का?
हां, माझावर आहे आता सध्याला.
आता सध्या माझ्यावरच आहे काय?
होय.
बरं, दाताला कसे आहे?
6 दात आहे.
साय दात. वेल्या वेळेला किती दूध दिले होते ना?
याने 12 लिटर एका टायमाला.
12 लिटर. बर, मग आता गाब बी नाही, तुम्ही एवढी किंमत सांगताय, मग काय थोडं.
आता गाप जाणार आहे.
बर, मग व्यवहारला बसल्यावर होईल का काय कमी जास्त?
हा, कमी जास्त करून देऊ.
बर, किती होईल फायनल?
फायनल काय 45 पर्यंत देऊ.
45 झाल्यावर सोडा ये.
40.
तर मित्रांनो 45 झाल्यावर सोडा ये असं यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी किती काय आणले दादा?
आमच्या 10 आहे त्या.
जाय द्या काय? ही तुमच्याकडलीच आहे का?
होय होय.
बर, काय सांगता याची किंमत?
त्याचं 30,000 रुपये.
30,000. ही बी पार्टीच आहे का?
हा, पार्टी आहे. त्याला दूध कमी आहे, 3-3 आहे.
3-3 लिटर दूध आहे काय?
हां.
बरं, काय गाब वगैरे
गाब नाही अजून लावलेली आहे.
लावली आहे काय? म्हणजे अजून गाब आहे का नाही खात्री देऊ शकत?
खात्री नाही.
बरं, कितीपर्यंत सोडायचे फायनलीला?
फायनल देऊ की ते 30 पर्यंत देऊ की.
30 आल्या सोडाय. दाताला कशी जुळले काय?
ते जुळली.
तर मित्रांनो बघू शकताय, जुळलेली आहे, बोंडी पाडे त्या ठिकाणी गाय आहे. तर 30,000 आलं तर सोडाय, पार्टी गाय आहे त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो. सगळ्या पार्ट्या गाय आणल्या का? या की पुढं.
होय, सगळ्या पार्टी आहे.
हिची काय सांगताय किंमत त्या गायची?
त्या गायाची 30,000च सांगतो. 7 आहे ते बी.
सायदात.
हा,
तर मित्रांनो बघू शकताय, पॅचला वगैरे चांगली आहे ही गाय, सायदाती गाय आहे. किती आलं तर सोडा हिला?
त्याला 25 आलं तर देऊ.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बंदे नवाज शेख, वेळापूर.
हा, मोबाईल.
7776991590.
ठीक आहे. नमस्कार भैया, काय सांगता किंमत याची?
नमस्कार. 50,000.
50,000. काय दुधावर आहे काय?
हा दुधावर आहे.
बर, तर मित्रांनो बघू शकताय मोठी गाय आहे, दुधावर आहे. 50,000 किंमत सांगितली. किती देते दूध दादा?
6-6.5 लिटर दूध देते.
6.5 लिटर एका टायमाला, दोन्ही टायमाला?
हा एका टायमिंगला, दोन टायमिंगचं 12.5 लिटर.
बरं, म्हणजे 12 12.5 लिटर दूध आहे. बर, मित्रांनो बघू शकताय मोठी गाय आहे, 12.5 लिटर दुधावर आहे. काय भरवले का? माझ्यावर आलती का?
माझ्यावर आलं ते एकदा भरले नाही.
भरवलं नाही काय? बरं बरं, कितीपर्यंत सोडायचे फायनल?
फायनल सोडू 45 पण.
45,000 सोडाय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
75 21 नाही ना, 95 21 81 42.
हा हा, पाठ नाही काय नंबर?
नंबर 5.
बरं बरं, ठीक आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे पाडी?
हा आपल्याकडे आदत आहे.
किती वेळ येता जाईल? आदत पहिला पाडी आहे काय?
हा पहिला.
बर, मित्रांनो बघू शकताय आदत पहिल्यावर पिल्लो आहे. कास वगैरे आपण फिरून दाखवणार आहोत. कासला वगैरे चांगले ठेप्याला लागले मित्रांनो. पेटी कास कालवड आहे. मामा किती दिवस बाकी आहेत अजून? 10 दिवस बाकी आहेत काय? बरं, काय सांगता किंमत?
म्हणजे 90 सांगतो.
हा, 90,000.
90. हां,
बरं, कितीपर्यंत सोडायचे फायनल?
फायनल 80 पर्यंत.
80ला सोडायचे. बरं बरं, ठीक आहे. मामा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव महादेव, महादेव औषधपती.
बरं, आणि मोबाईल नंबर?
9975164383.
बरं, आपण शेतकरी आहे मामा.
हा सर.
बरं, का बरं विकताय पाडी?
गुरु जादा आहे.
गुरु जास्त आहे ती काय? बरं बरं, चालतंय. पाऊस वगैरे पडला व्यवस्थित? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार भैया, तुमच्याकडला आहे गाई?
नमस्कार. हो, आपल्याकडे आहे.
बरं, काय परिस्थिती आहे गायची?
गायची आहे जरा बऱ्यापैकीच आहे, जरा शांतच आहे.
बरं, तसं नाही म्हणजे पार्टी आहे का वेलेली आहे का वेल आहे?
नाही नाही नाही, पार्टी आहे, पार्टी आहे.
हा, पार्टी आहे का? किती आहे दूध, किती चालू आहे इथं
हिला 6-6 लिटर दूध आहे.
एका टायमाला?
हो, 12 लिटर दूध आहे.
दोन टायमाला 12 लिटर. हा, बरं दादा काय किंमत सांगता हिची?
हिचं सांगाय 55 सांगतो या.
55,000.
हो,
बरं, कितीला होईल व्यवहाराला बसल्यावर?
40ला मागते दादा समधी.
40ला.
हो, साधात आहे.
बरं, दाताला कसे म्हणला? साई दात आहे काय?
हो
बरं बरं, तर मित्रांनो बघू शकताय पार्टी गाय मोठी गाय आहे. जर कोणाला लागली तर आपण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहोत, तर त्यांच्याशी संपर्क साधून आपण घेऊ शकताय. हे तुमच्याकडलीच आहे का?
हो, आपल्या आहे समधी.
त्याची काय सांगता किंमत?
हिचे सांगाय 40,000.
40,000 काय? बरं, किती आलं तर सोडायचे?
हो, हे 30 पर्यंत मागते ती, 35 पर्यंत देऊन टाकू.
बरं, दुधावर आहे का कसं, म्हणजे किती दूध देते काय?
हा, दुधावर आहे, दुधावर आहे.
4-4 लिटर दूध आहे.
काय गाय वगैरे गेले का?
लावलेली आहे, 1.5 महिना झालाय भरलेली.
बरं मित्रांनो बघू शकताय 1.5 महिना झाले लावलेली गाय आहे. तर पार्ट्या गाई बऱ्यापैकी आज आपण मित्रांनो कव्हर करत आहोत. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की सुरुवातीला दूध धंदा करायचा म्हटल्यानंतर पार्ट्या गाई त्या ठिकाणी कव्हर करा, त्यांच्यासाठी स्पेशल आपण करत आहोत. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राहणार अकलूज, 9022331414.
ठीक आहे. तर आता सांगितलेल्या या नंबरवरती संपर्क साधून यांच्याकडून आपण पार्ट्या गाई वगैरे कलेक्ट करू शकताय. आपलं नाव काय म्हणला?
सागर दगडे.
सागर दगडे. ठीक आहे. नमस्कार मामा, तुमच्याकडले आहे काय?
बोला की. हो.
बरं, काय परिस्थिती आहे? पार्टी आहे काय वेळ झाले?
पार्टी आहे, पार्टी.
पार्टी काय आहे?
हो.
बरं, किती सांगता किंमत?
35,000 रुपये.
35,000. बरं, किती दूध चालू आहे इथं?
5-5 लिटर.
5-5 लिटर एका टायमाला.
एक टायमाला.
दाताला जुळले आहे कसे?
जुळले जुळले.
बरं, आता किती वेळा खाली झाली होती?
ती तिसऱ्यांदा खाली झाली.
तिसऱ्यांदा. किती चालली खाली झाले?
हा, खाली झालं तर चालली 9-10 9-10 लिटर.
9-10 9-10 लिटर चालली. मित्रांनो बघू शकताय पार्टी गाई, कास वगैरे आपण दाखवणार आहोत. तर या मामाला आपण सर्व माहिती या गायची घेणार आहे. किती आलं तर सोडा ये?
30,000 रुपये आलं तरी द्यायची सोडायचे.
30 आलं तर सोडा ये. बरं बरं, ते आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9921
हा
9490 07.
हा ठीक आहे. मामा आपलं नाव काय?
वामन कोळी, माळशिरस.
कुठल्या गावचं आहे? महाराष्ट्र. शेतकरी आहे व्यापारी अजून?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? पण मामा कुठून आणले, म्हणजे भाडं किती गेलं हिला आणायला?
भाडं 1,500 रुपये गेले एक गाईला.
बरं, आणि जर नाही विकली तर माघार न्यायला लागली मग परत 1,500 भाडं.
हा, मागा.
मग मामा कसं परवडायचं ही?
आणले आणलीच की, आता काय करता.
हा हा, कसा आहे आजचा बाजार? घेणार शेट चांगला का विकणारला?
घेणारच चांगला आहे.
घेणारला चांगला आहे काय? बरं बरं, बाजारात आज कसा भरलाय बाजार, चांगला आहे का कसं?
चांगला आहे बाजार.
बरं, काय मागणी होत्या कितीपर्यंत?
मागले 25 पुत्र मागितले.
25 रुपये मागले, मग 30 आल्या सोडा नाद आहे तुमचा.
सोडाय.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद मामा. नमस्कार भैया, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार, बोला. हा,
कधी झाले खाली?
10 दिवस झाले.
10 दिवस खाली झाले. खाली काय आहे? म्हणजे पाडे आहे का अंतुले?
आणतुले.
अंतुले काय? बरं मित्रांनो बघू शकताय काय त्या ठिकाणी 10 दिवस झाले खाली होऊन.
हा,
संपूर्ण गाई कास वगैरे आपण फिरवून दाखवत आहे. किती किंमत सांगताय?
45.
45,000.
हा,
तर दूध किती चालते दादा?
12.
12 लिटर एका टायमाला, म्हणजे 6-6 लिटर दूध आहे काय?
हा, 2 टायमाला. हा, सहा आहे.
दाताला जुळले काय?
जुळले होय.
तर मित्रांनो बघू शकताय जरा गाई त्या ठिकाणी खराब आहे. तर 12 लिटर दुधावर आहे आता. एक महिना किती, एक महिना 10 दिवस झालं म्हणला काय?
10 दिवस झाले.
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्योतिबा खंडागळे.
हा.
हां, 8698 975166.
हा. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार काय नाही, आज लूजच आहे.
लूज आहे काय?
हा.
बरं बरं, मग कितीपर्यंत मागणी होती आपल्या गाईला?
आता मागणी होती 32-33 हजार रुपयाला मागते ती.
मागते ती काय? बरं बरं, चल. आता बरेच शेतकरी गाय ही झाल्या झाल्या ते अंतुला विकून टाकते, तुम्ही विकला नाही कसं काय?
नाही, आम्ही इकला नाही, गाई काय आणाय म्हणून इकला नाही.
असं झालंय काय? मित्रांनो बघू शकताय, या अंतुला त्या ठिकाणी आहे. धन्यवाद दादा.
हा.
धन्यवाद.